नमस्कार विद्यार्थ्यांनो, DAV MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण घटक पाठ 21 बसस्थानक यामधील भाग 2 अभ्यासणार आहोत. तर मागच्या पाठामध्ये आपण बसस्थानक या पाठातील जो चित्र आहे त्या चित्राचं व्यवस्थितपणे निरीक्षण केलं होतं. त्या चित्रामध्ये वेगवेगळे कक्ष आपण बघितले होते, जसं आरक्षण कक्ष, चौकशी कक्ष, ध्वनिक्षेपक, सूचना फलक, बरेचसे काही शब्द होते आणि चित्र होते, त्यांच्या संदर्भात माहिती बघितली होती. तर आज आपण जशा पद्धतीने बसस्थानक असते त्या पद्धतीने जसं रेल्वे आहे तर रेल्वे स्थानक झालं, त्यानंतर जिथं विमानतळ आहे त्या भागाविषयी माहिती पाहू. जसं आपण कुठे बाहेर जर जात असतो तर ऑटोने प्रवास करतो, रिक्षाने प्रवास करतो, तर त्याचं पण एक स्थानक असते. ह्या संदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. तर थोडक्यात बघा, मागच्या भाग 1 मध्ये आपण ह्या चित्राबद्दल माहिती बघितलं होतं आणि इथले बरेचसे भाग आपण अभ्यासले होते, जसं पुस्तकाचे दुकान, उपहारगृह, फेरीवाले, वाहक, चालक या संदर्भात थोडक्यात माहिती बघितली होती. तर बघा, लक्ष द्या, या चित्राचं निरीक्षण करा. तुम्हाला ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे? तर ह्या चित्रामध्ये तुम्हाला एक ट्रेन दिसत आहे, आहे की नाही? आणि कदाचित ती ट्रेन थांबलेली आहे. म्हणजे ट्रेन आणि जो प्लॅटफॉर्म असतो त्याचं चित्र तुम्हाला दिसत आहे. आणि तुम्ही बघू शकता जो प्लॅटफॉर्मचा नंबर असतो, क्रमांक असतो, तो क्रमांक पण तिथं आहे. किती क्रमांक आहे प्लॅटफॉर्मचा? 6 हा प्लॅटफॉर्म क्रमांक तिथं दिसत आहे. अशा पद्धतीने हे झालं ट्रेन आणि ट्रेनचं स्थानक, प्लॅटफॉर्म म्हणतात त्याला, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, इथे ह्या चित्रामध्ये एक चित्र दिसत आहे. त्यामध्ये बघा ट्रेन थांबलेली आहे, काही प्रवासी ट्रेनमधून खाली उतरत आहेत, काही प्रवासी ट्रेनमध्ये बसत आहेत. लक्षात ठेवायचं, काही प्रवासी हे एकमेकांशी बोलत आहेत. त्यानंतर बघा दुसरं चित्र, यामध्ये बघा काय दिसतंय तुम्हाला? तर यामध्ये आपल्याला विमान दिसत आहेत. काय दिसत आहेत? विमान दिसत आहेत, आहेत की नाही? आता काय असेल हे सांगू शकता का तुम्ही? आपण ज्याला विमानतळ म्हणतो, जर आपल्याला हवेतून जर प्रवास करायचा आहे तर कशाच्या माध्यमातून आपण प्रवास करतो? विमानांच्या माध्यमातून आपण प्रवास करत असतो. तर हे झालं, काय झालं हे विमानतळ, लक्षात ठेवायचं.
हे खूप महाग आहे. बस ट्रेनसारखं स्वस्त आहे का? नाही. तर हे कसं आहे? खूप महाग आहे विमानाने. आणि जे जास्तीत जास्त लांबचा प्रवास असतो, ज्याला खूप वेळ लागतो, तोच प्रवास आपल्याला लवकरात लवकर जर करायचा असेल तर विमान म्हणजेच हवाई मार्गाने तो प्रवास करावा लागतो आणि यासाठी विमान आवश्यक असतो. तसेच हेलिकॉप्टर पण आपण म्हणू शकतो, त्यानेही हवेतून प्रवास करता येतो. त्यानंतर बघा, जसं आपण विमानाने प्रवास केला किंवा ट्रेननी प्रवास केला, मग जिथं आपल्याला जायचं असते ते फक्त रेल्वे स्टेशनवरच असते का? नाही, तर रेल्वे स्टेशनवर किंवा विमानतळावर उतरून किंवा बसस्थानकावर उतरून आपल्याला दुसऱ्या कुठेतरी स्थळावर जायचं असते. जसं आपल्या मामाच्या गावी जायचं असेल, मित्राच्या गावी जायचं असेल तर त्या स्थानकावर उतरून नंतर आपल्याला ऑटो, ज्याला रिक्षा म्हणतात की नाही, रिक्षा पकडून आपल्याला जावं लागते. तर हे स्थानक कसं झालं? रिक्षाचं झालं, लक्षात ठेवायचं. ज्याला आपण ऑटो स्थानक पण म्हणू, ऑटो बस स्टँड पण म्हणू शकतो. बघा, आज आपण बसस्थानकाव्यतिरिक्त अजून कोणकोणते स्थानक असतात त्या संदर्भात माहिती बघितली. तर बघा, आजचा गृहपाठ आहे, तुम्ही बसने केलेला प्रवास 5 ओळीत लिहा. जर तुम्ही आता प्रत्येकाने बसने प्रवास केलेलाच असेल नाही का, तर तो प्रवास तुम्हाला 5 ओळीमध्ये लिहायचं आहे. आज एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण बसस्थानक या भागाविषयी जे प्रश्न उत्तरे आहेत ते बघू. ठीक आहे, धन्यवाद.